आता संगमनेर शहरात सुरू झालंय the seven spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र एसी आणि नॉन एसी बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर, नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. 9850509585 आणि 7774884408. आषाढ महिना लागल्यानंतर अनेक ठिकाणी गावची देवी असलेल्या लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवला जातो. त्याच पद्धतीनं केडगाव शाहूनगर रोडवरील गावठाण येथील गुरुवर्य आकाश भाऊ धीवर यांच्या वतीनं गेली 20 वर्षांपासून लक्ष्मीमाता काळूबाई मिरवणूक यात्रेचं आयोजन केलं जातं. गुरुवर्य संतोष सानप यांच्या मार्गदर्शनाखाली ही यात्रा पार पडत असते आणि ही मिरवणूक वाजत गाजत काढली जात असून देवीला पुरणपोळी, आमटी भात, पापड यांसह तब्बल 64 पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. तर याप्रसंगी देवीच्या गाभाऱ्याला फुलांची आकर्षक सजावट केली गेली आणि मंदिराला विद्युत रोषणाई देखील करण्यात आली. देवीला अनेक दागिन्यांनी मढवलं गेलं. भव्य दिव्य रथातून देवीची मिरवणूकही काढली गेली. केडगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतला आणि पोतराजांनी देखील आपला खेळ सादर केला.
श्री महालक्ष्मीची यात्रा आज केडगाव इथून आकाश धीवर आमचे शिष्य गुरुवर्य संतोष भाऊ सानप नगरकर जगवाले. आज ही यात्रा आम्ही <clears throat> महालक्ष्मीला असं साकडं घालतो की रोगराई हटू दे, पाऊस पाणी येऊ दे, शेती धान्य भरपूर पिकू दे, देशाचं रक्षण कर, देशावर आलेलं संकट येऊ देऊ नको. हा पावसात काही ठिकाणी पाऊस पूर हा येतोय, महालक्ष्मी हा कमी होऊ दे, लोकांची चिंता हटू दे आणि सर्वांना आनंदित राहू दे, अशी महालक्ष्मी चरणी प्रार्थना करून आम्ही या ठिकाणी महालक्ष्मीची यात्रा काढून देवीला पाणी घालून सालाबादप्रमाणे जी परंपरा आलेली आज 20 वर्षाची परंपरा अशीच जागृत ठेवलेली आणि ही परंपरा आम्ही अशी पुढे चालवत राहू.
या जत्रेला आम्हाला आज 20 वर्ष पूर्ण झालेले आहेत. संतोष भाऊ माझे गुरु आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही मिरवणूक काढत असतो. इथं विविध प्रकारचे नैवेद्य करून देवीचा मान सन्मान देऊन आम्ही केडगाव गावठाणमधून यात्रा काढतो. केडगाव वेशीच्या आतमध्ये महालक्ष्मी मंदिरापर्यंत वाजत गाजत नेत असतो. तिथं जाऊन देवीला साकडं घालतो, पाऊस पाणी पडावा, रोगराई हटावा आणि शेतकऱ्यांना धनधान्याची बरकत द्यावा अशी आईला साकडं घालून विनंती करत असतो.
दरवर्षी सालाबादप्रमाणे ह्या वर्षी पण आम्ही देवीची लक्ष्मीची यात्रा काढली. तर आम्ही यात्रा ह्याच्यासाठी काढतो की सगळ्या शेतकऱ्यांना अन्नधान्य भेटावा, पाऊस पाणी पडावा, सगळ्याचे रोगराई जावा, सगळ्याचे काम व्हावा, सगळ्यासाठी आम्ही आशीर्वाद करतो. ह्याच्यासाठी आम्ही जत्रा काढतो आणि गेल्या 20 वर्षापासून काढतो, ह्या वर्षी पण काढली आणि अनेक प्रत्येक वर्षी आम्ही जत्रा काढतो. ह्या वर्षी असो नसो पण पुढच्या वर्षी प्रत्येकाने साथ द्या, जत्रा त्या जत्राचा आनंद घ्या.
वाजत गाजत देवीला नैवेद्य अर्पण करण्यात आला. गुरुवर्य संतोष भाऊ सानप यांनी लक्ष्मी मातेला जलाभिषेक घालून आरती केली आणि गुरुवर्य आकाश धीवर यांच्या वतीनं आलेल्या भाविकांना महाप्रसाद वाटला गेला. खेडगाव भागामध्ये गुरुवर्य संतोष सानप यांच्या मार्गदर्शनाखाली 20 वर्षांपासून या यात्रेचं नियोजन केलं जातं. देशावर कोणतंही संकट येऊ देऊ नको, शेतकरी धनधान्यानं सुखी समाधानी होऊ दे, रोगराई निघून जाऊ दे, यासाठी देवीला वाजत गाजत नैवेद्य अर्पण केला गेला, असं गुरुवर्य संतोष सानप आणि आकाश धीवर यांनी सांगितलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.